संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस सुपरस्टार सर्कस दिनांक 25 मे 2024 पासून दिनांक 23/6/2024 पर्यंत. प्रत्येक शो 120 मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर: गॅलरी 100 रुपये, आयरन चेअर 200 रुपये, VIP 300 रुपये आणि VVIP 400 रुपये. डेली तीन शो, 3:30 वाजता, सायंकाळी 6 वाजता आणि रात्री 8:30 वाजता. 3 वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 8669933750, 9423250955. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. संत रोहिदास समाज सुधार मंडळाच्या वतीने अन्नपूर्णा स्वयंपाकघराचे भूमिपूजन. समाजाच्या वतीने करण्यात आला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. धुळे शहरातील संत रोहिदास समाज सुधार मंडळाच्या वतीने देवपुरातील विष्णुनगरातील संत रविदास समाज मंदिर येथे अन्नपूर्णा स्वयंपाकघराचे भूमिपूजन करण्यात आले. जळगाव येथील जिल्हा नियोजन अधिकारी विजय शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. तसेच समाजाच्या वतीने इयत्ता 10वी 12वीमध्ये पास झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व सरकारी नोकरीमध्ये यश प्राप्त केलेल्या तरुण तरुणींचा सत्कार, तसेच सरकारी सेवामधून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचाही सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच इयत्ता 10वी 12वी विद्यार्थ्यांनी पास झाल्यानंतर कुठे ॲडमिशन घ्यावे, काय करावे या संदर्भातील मान्यवरांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाप्रसंगी विजय शिंदे, कांतीलाल चौधरी, डॉक्टर हितेश अडचित्रे, डॉक्टर राजकुमार सूर्यवंशी, इंजिनियर राजेश चत्रे, ईश्वर धुळेकर, किसन डोंगरे, मैकुलाला जुगलकर, बैजूलाल चत्रे आदी मान्यवरांच्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे आयोजन समाजाचे अध्यक्ष रामेश्वर चत्रे, कार्याध्यक्ष दिलीप मणिखेडकर, सुरेंद्र धुर्मेकर, महेंद्र सूर्यवंशी, रमेश कांबळे, ॲडव्होकेट सुनील चत्रे, मुन्ना जपसरे, संत रविदास मंडळ व महिला मंडळ आदींनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
समाजातर्फे आम्ही एक रसोईघर म्हणून त्याचा भूमिपूजन व 10वी 12वी विद्यार्थी व विविध क्षेत्रात नाविन्य झालेले, आमच्या समाजाचे सेवानिवृत्त झालेले, नवीन नोकरीला लागलेले, नवीन नियुक्ती झालेले यांचा सगळ्यांचा कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमात आज आमचे प्रमुख अतिथी मेन विजय पुरणमल शिंदे यांच्या हस्ते आज आम्ही आमचं रसोईघर भूमिपूजन करण्यात आला त्यांचं व पुढचाही कार्यक्रम आम्ही आता लवकरच सुरू करणार आहेत. तो बाकीचा कार्यक्रम आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, नवीन नोकरीला लागलेले त्यांचा व सेवानिवृत्त झालेले त्यांचा, विविध क्षेत्रात ज्यांनी चांगले नाविन्य नाव कमवले त्यांचा, असा सगळं कार्यक्रम आज आम्ही संत रोहिदास समाज सुधार मंडळातर्फे आज आम्ही आमची पूर्ण मंडळाची कार्यकारिणी, महिला मंडळाची कार्यकारिणी हे सगळे मिळून हा कार्यक्रम घेत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.